नमस्कार, saanvis healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी फराळामध्ये आज मी बनवणार आहे हलके आणि जाळीदार अनारसे. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही अनारसे बनवले तर ते नक्कीच हलके आणि जाळीदार बनतील, तसेच ते तेलात विरघळणार देखील नाही. अनारसे बनवताना गुळाचे प्रमाण किती घ्यावे तसेच तेलाचे टेम्परेचर किती असले पाहिजे या सर्व सविस्तर टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. चला तर एकदम हलके आणि जाळीदार असे अनारसे बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ हा अगदी जुना असला पाहिजे. या ठिकाणी तुम्ही कोणताही जाडा तांदूळ घेऊ शकता. आता हे तांदूळ तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदळाला थोडा काळपटपणा असतो, तो संपूर्ण निघाला पाहिजे. त्यासाठी तीन ते चार वेळा अगदी स्वच्छ धुवायचे आहेत. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर याच्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून पूर्ण एक दिवस भिजवून घ्यायचे. संपूर्ण एक दिवस तांदूळ भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता तांदूळ थोडेसे फुगलेले आहेत आणि पांढरे शुभ्र देखील झालेले आहेत. आता हे तांदूळ अगदी हलक्या हातानेच हलवायचे आहेत आणि याच्यातील पाणी ओतून द्यायचं आहे. पुन्हा याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एक दिवस असेच ठेवायचे. आतापर्यंत दोन दिवस तांदूळ भिजवलेले आहेत. तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता तांदळाच्या वरती अगदी फेस आलेला आहे, तसेच तांदळाला थोडासा वास देखील येत आहे. त्यामुळे पुन्हा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे तांदळाचा वास हा निघून जातो आणि अनारस्यांची चव देखील आंबूस लागणार नाही. पुन्हा याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालून एक दिवस असंच झाकून ठेवायचं आहे. आता चौथ्या दिवशी तुम्ही पाहू शकता तांदूळ पूर्णपणे भिजलेले आहेत. आता तांदूळ अगदी हलके झालेले असतात, त्यामुळे अगदी हलक्याच हाताने हलवून त्याच्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा पूर्णपणे वास निघून जाईल. आणि एका चाळणीमध्ये अर्धा तास नितळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातील संपूर्ण पाणी निघून जाईल. पाणी नितळल्यानंतर एका सुती कपड्यावरती पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ सुकत घातल्यानंतर फॅन लावायचा नाही किंवा उन्हात देखील सुकवायचे नाहीत. फक्त एक तासच तांदूळ सुकवून घ्यायचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त सुकवायचे नाहीत. एक तास तांदूळ सुकवल्यानंतर तुम्ही पाहू शकता तांदूळ अगदी कोरडे झालेले आहेत, हाताला जास्त प्रमाणात चिटकत नाहीत. असेच तांदूळ सुकले गेले पाहिजेत, कारण अनारसेसाठी थोडेसे आतून ओलसरच तांदूळ लागतात. आता हे तांदूळ मिक्सरला अगदी बारीक असं बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही तांदूळ गिरणीतून देखील दळून आणू शकता, परंतु गिरणीवाले ओलसर तांदूळ दळून देत नाहीत, त्यामुळे घरीच मिक्सरला बारीक करायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता इथे पीठ अगदी बारीक असं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ थोडंसं ओलसर आहे, असंच असलं पाहिजे. आता हे पीठ मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे पीठ चाळणीने चाळल्यानंतर वरती थोडेसे रवाळ तांदूळ शिल्लक राहतात, ते देखील पुढची बॅच तुम्ही बारीक करताना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या तांदळाबरोबर हे देखील बारीक होतील. जर तुम्ही शेवटी सर्व राहिलेले बारीक तांदूळ बारीक करायला गेलात तर ते बारीक होणार नाहीत. आता सर्व तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहेत. हे तांदळाचं पीठ आता वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला समजेल की गुळाचं प्रमाण हे किती घ्यायचं. वाटीने पीठ मोजत असताना अगदी हलक्या हातानेच भरून घ्यायचं आहे आणि सपाट वाटी घ्यायची आहे. आत्तापर्यंत एक वाटी भरलेली आहे आणि ही दुसरी वाटी आहे. दुसरी वाटी देखील पूर्णपणे भरलेली आहे. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो तांदळापासून भरपूर प्रमाणात पीठ तयार होतं. आता तुम्ही पाहू शकता ही तिसरी वाटी देखील पूर्णपणे भरलेली आहे आणि अजूनही पीठ शिल्लक आहे. अशा पद्धतीने पीठ मोजून घेतल्यामुळे गुळाचं प्रमाण हे चुकत नाही आणि अनारसे देखील तेलात फसणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता चौथी वाटी ही अर्धी भरलेली आहे, म्हणजेच आपलं पीठ हे तीन वाट्या आणि अर्धी वाटी भरलेलं आहे, म्हणजेच तांदळाचं पीठ हे साडेतीन वाट्या भरलेलं आहे. आता या वाटीनुसार आपण गूळ देखील मोजून घ्यायचा आहे. गूळ घेताना अगदी बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ मळताना सोपं पडेल. इथे तीन वाटी पिठासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि वरती अर्धी वाटी भरलेलं होतं त्याच्यासाठी मी अगदी थोडासा गूळ घेतलेला आहे आणि वरती अर्धी वाटी पीठ भरलेलं होतं त्याच्यासाठी अगदी थोडासा गूळ घेतलेला आहे. हे गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही गुळाचं प्रमाण याच्यापेक्षा जास्त घेतलं तर तुमचे अनारसे नक्कीच तेलात विरघळतील. आता गूळ अगदी व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, परंतु गूळ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे थोडं थोडं पीठ मिक्सरमध्ये घेऊन फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे अगदी पटकन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याचा व्यवस्थित गोळा बनवायचा आहे. अनारसे बनवत असताना त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी वेलची पूड किंवा जायफळ असं काही घालावं लागत नाही, कारण हे पीठ आपण फर्मंट करून घेणार आहोत, त्यामुळे त्याला खूप छान असा फ्लेवर येतो. आता हे पीठ एका डब्यामध्ये भरून आपल्याला तीन ते चार दिवस फर्मंट करून घ्यायचं आहे. या पिठाचे तुम्ही आठ दिवसापर्यंत कधीही अनारसे बनवू शकता. जर तुम्हाला जास्त दिवस पीठ ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे दोन ते तीन महिने आरामात टिकतं, परंतु अनारसे बनवण्या अगोदर ते सुरुवातीला दोन ते तीन तास बाहेर काढून ठेवायचं आहे आणि नंतरच अनारसे बनवायचे. मी हे पीठ चार दिवस ठेवलेलं होतं. चार दिवसानंतर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित हे पीठ मुरलेलं आहे आता हाताला थोडंसं तूप लावून याचा छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवल्यानंतर थोडासा प्रेस करायचा आहे. प्रेस केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे अजिबात भेगा पडत नाहीत, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता एक छोटासा गोळा घेऊन त्याला खालच्या साईडने खसखस लावून घ्यायचे आणि हळूवार हाताने गोल गोल फिरवत प्रेस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहजरित्या याचा अनारसा तयार होतो. अनारसे जास्त पातळ बनवायचे नाहीत, नाहीतर त्याला जाळी सुटणार नाही. तेलामध्ये टाकताना खसखस लावलेली बाजू वरती करायची आहे आणि अलगद तेलामध्ये सोडायचे. तेल मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे आणि पिठाचा छोटासा गोळा तेलामध्ये टाकून पाहायचा आहे. थोडेसे बुडबुडे येऊन लगेच वरती आलेला आहे, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. आता अनारसा अगदी अलगद हाताने तेलामध्ये सोडायचा आहे. अनारसा तेलात सोडल्यानंतर त्याला लगेचच हलवायचं नाही आणि तळत असताना एकाच बाजूने तळायचं आहे. वरच्या बाजूने फक्त झाऱ्याने थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे वरच्या बाजूने त्याला छान जाळी पडते. अशा पद्धतीने अनारसा मध्यम आचेवरती तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची नाही, त्यामुळे अनारसा हा तेलात विरघळू शकतो. तुम्ही पाहू शकता किती छान अनारसा तयार झालेला आहे. अनारसा बाहेर काढत असताना त्याच्यातील संपूर्ण तेल नितळून घ्यायचं आहे आणि एखाद्या चाळणीवरती किंवा झाऱ्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यातील एक्स्ट्राचं तेल देखील निघून जाईल. अशाच पद्धतीने अजून एक अनारसा बनवून दाखवते. खसखसच्या प्लेटमध्येच मी पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यावरतीच व्यवस्थित थापून घेतलेला आहे. तेलात सोडताना खसखसची बाजू वरती करायची आहे. अनारसा हा तेलात टाकल्यानंतर लगेचच हलवायचा नाही, थोड्या वेळाने तो वरती आल्यानंतर मग झाऱ्याने त्याच्यावरती तेल सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला अनारसा तेलात अजिबात विरघळला नाही. जर तुम्ही गुळाचं प्रमाण जास्त घेतलं तर तुमचे अनारसे हे तेलात नक्कीच विरघळतात. जर तुमचं पीठ हे जास्त घट्ट झालं तर हातावरती अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताच्या उष्णतेने गूळ पातळ होतो आणि तुमचं पीठ देखील व्यवस्थित तयार होतं. तुम्ही इथे पाहू शकता अनारसा अगदी फुगलेला आहे, हलका फुलका झालेला आहे. त्याच्यातील सर्व तेल नितळून एका चाळणीमध्ये किंवा झाऱ्यावरती काढून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीचं तेल सर्व निघून जाईल. अशाच पद्धतीने सर्व अनारसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता माझे सर्व अनारसे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती छान अनारसे तयार झालेले आहेत. तुम्ही देखील अशाच पद्धतीने अनारसे केले तर तुमचे पहिल्याच प्रयत्नात अनारसे चांगले बनतील. किती छान अनारसा तयार झालेला आहे. तुम्हाला मी एक अनारसा तोडून दाखवते. अगदी सहजरित्या तोडला जाऊ शकतो आणि आतूनही पाहू शकता किती छान जाळी आलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.